मार्केट क्रॅश होण्याचे प्रमुख दहा कारणे तुम्हाला माहिती आहे का? या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे ती दहा कारणे step by step. Number one, global market crash. जर तुम्ही बघाल American market, European market, Nasdaq किंवा तुम्ही बघाल डाऊ जोन्स, याच्यामध्ये जर भारी गिरावट झाली तर त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट इंडियन मार्केटमध्ये येतो. नंबर दोन म्हणजेच एफ आय आय सेलिंग. परदेशी गुंतवणूकदार, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर यांनी जर भारतीय शेअर मोठ्या प्रमाणामध्ये विकले तर भारतीय मार्केटमध्ये सुद्धा घसरण येऊ शकते. नंबर तीन, इंटरेस्ट रेट हाईक. आरबीआय किंवा युएस फेड बँकने जर आपले व्याजदर वाढवले त्याचा सुद्धा नकारात्मक इम्पॅक्ट भारतीय शेअर मार्केटमध्ये येऊ शकतो, ज्याच्याद्वारे मार्केट खाली येऊ शकतो. नंबर चार, हाय इन्फ्लेशन म्हणजे उच्च महागाई. सीपीआय किंवा डब्ल्यूपीआय चा जर डेटा खराब आला तर जे गुंतवणूकदार आहे ते सावध होतात आणि मार्केटमधनं बाहेर पडतात. त्याचा इम्पॅक्ट सेलिंगद्वारे मार्केट क्रॅश सारखा होऊ शकतो. नंबर पाच, पुअर कॉर्पोरेट रिझल्ट म्हणजेच मोठ्या कंपन्यांचे खराब निकाल. Reliance, T C S, Infosys, H D F C bank ज्या भारताच्या मोठ्या कंपन्या यांचे जर क्वार्टरली, इयरली रिझल्ट खराब आले तर त्याचा इम्पॅक्ट डायरेक्ट मार्केटवरती होऊ शकतो, मार्केट घसरू शकतो. नंबर सहा, वॉर, पॉलिटिकल अनसर्टनिटी किंवा इलेक्शन. युद्धजन्य परिस्थिती आहे, युद्ध होत आहे, राजकीय लेवलवरती मोठी घडामोड होत आहे, ज्याचा जागतिक आणि नॅशनल लेवलवरती डायरेक्ट इम्पॅक्ट येणार आहे, तरी सुद्धा मार्केटमध्ये अस्थिरता येऊ शकते आणि मार्केट क्रॅश होऊ शकतो. नंबर सात, rising crude oil price. Bharat हा कच्चं तेल इम्पोर्ट करतो. जर क्रूड ऑइलची प्राइस वाढली तर त्याचा इम्पॅक्ट महागाईवरती होतो, मार्केटवरती त्याचा प्रेशर येतो, त्याचा आउटकम बाजारामध्ये घसरण होऊ शकते. नंबर आठ, बँकिंग अँड फायनान्शियल क्रायसिस. मोठा बँक किंवा एनबीएफसी संकटात आला, जसं दोन हजार आठ मध्ये लेमन ब्रदर क्रायसिस असेल, एसव्हीबी बँक क्रॅश असेल, ज्याचा इम्पॅक्ट डायरेक्ट संपूर्ण बँकिंग सेक्टरवरती होतो. बँकिंग सेक्टरचा इम्पॅक्ट हा डायरेक्ट मार्केटवरती होतो, ज्याचा आउटकम मार्केट प्राइसमध्ये घसरण असा होऊ शकतो. Number nine, profit booking by big investor. जे मोठे गुंतवणूकदार आहे, जे एका लेवलवरती शेअर्स खरेदी करतात आणि तो शेअर्सची किंमत भरपूर वाढल्यावरती त्यावेळी ते त्यांचा स्वतःचा प्रॉफिट बुक करता, त्याचा इम्पॅक्ट हेवी सेलिंग मध्ये येऊ शकतो आणि ती सेलिंग झाल्यावरती त्या पर्टिक्युलर स्टॉकची प्राइस तुम्हाला मोठ्या लेवलवरती घसरताना दिसू शकते. नंबर दहा, पॅनिक सिच्युएशन. भूकंप किंवा महामारी, ज्याचा इम्पॅक्ट ग्लोबल लेवलवरती होऊ शकतो, त्याचा डायरेक्ट इफेक्ट होतो स्टॉक मार्केटवरती आणि तुम्ही बघू शकता त्यावेळी सुद्धा प्राइजेस घसरताना दिसतात. हे होते प्रमुख दहा कारणे ज्याचा मार्केट क्रॅश म्हणून इम्पॅक्ट येऊ शकतो. तुमचा पोर्टफोलिओ रेड जर झाला असेल तर कमेंटमध्ये रेड टाका आणि ही एक योग्य बाईंग अपॉर्च्युनिटी आहे का, ती बाईंग कुठे केली पाहिजे याच्यावरती जर डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये टाका.
Part two. जितक्या जास्त कमेंट तितक्या लवकर तो व्हिडिओ घेऊन मी येतो तुमच्या सर्वांसमोर. Thank you so much.